हा राज्यसभेचा आहे, संसदेचा. आता त्याच्यामध्ये एक ती नोटीस आलेली आहे की त्यांनी नोटीस नाही, त्यांनी काय अधिसूचना ना, काय म्हणतात त्याला, हा म्हणजे त्याला काय म्हणतात, अधिसूचना त्यांनी जारी केलेली आहे. आणि त्यानुसार यापुढे प्रोसिडिंग्समध्ये हाऊसमध्ये त्यांनी म्हटलेलं की there should be no thank you, Jai Hind किंवा वंदे मातरम. म्हणजे हे तर अनाकलनीय आहे. आजपर्यंत आम्ही भाजपच्या जे काही सोबत होतो तो भाजप इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा असं ठणठणून सांगायचं. आता हे वंदे मातरम म्हणायचं नाही, मग हे ज्यांनी केले तो पाकिस्तानमध्ये जाणार का, त्याला पाकिस्तानमध्ये पाठवणार का? हे भाजपच्या किंवा भाजपने हे सांगावं की ह्याच्यामध्ये तुमचं हिंदुत्व किंवा राष्ट्रप्रेम आहे का? म्हणजे एका बाजूला मी यांच्या हिंदुत्वाचा बुरखा फाडलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला यांच्या राष्ट्रप्रेमाचा बुरखा सुद्धा मी फाडलेला आहे, कारण तो त्यांनी स्वतःहून फाडलेला आहे, मी नाही फाडला. म्हणजे आपल्या सभागृहात वंदे मातरम म्हणायचं नाही. जे वंदे मातरम आपण राष्ट्रगीत त्याला 150 वर्ष झाली म्हणून आता नुकतंच आमच्या मोदीजींनी मोठं भाषण वगैरे कुठेतरी दिलं, त्या वंदे मातरमला म्हणजे हा ही काय मॅकलेची अवलाद ही भाजपमध्ये कुठून आली? वंदे मातरमला विरोध करणारी मॅकलेची अवलाद ही मोदींना विचारलं पाहिजे की अवलाद तुमच्यामध्येच आहे की जी वंदे मातरमला विरोध करते. त्याच्यामुळे आमचे सर्व संसद जे खासदार आहेत ते आमच्या लोकसभेच्या आणि राज्यसभेत तर आमच्या तर दोन आहेत, एक संजय राऊत आहेत आणि प्रियांका चतुर्वेदी आहेत. मी आता दोन खासदार माझ्याकडे सभागृहात ठणठणीतपणाने वंदे मातरम बोलायचं, बघूया कोण आपल्याला बाहेर काढतं. शिवसेनेचे खासदार हे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या सभागृहात वंदे मातरम बोलणारच, आणि भाजपमध्ये हिंमत असेल तर आमच्या सदस्यांना त्यांनी निलंबित करून दाखवायचं. पण हा खेळ खंडोबा चाललेला आहे. म्हणजे लोकांना भावनिक एक भ्रम संभ्रम निर्माण करायचा, मतं मिळवायची आणि मतं मिळवल्यानंतर सगळं मारून टाकायचं. हिंदुत्वाचं सुद्धा नाटक आता तुमचं उघडं पडलंय, राष्ट्रप्रेमाचं नाटक हे उघडं पडलेलं आहे. आणि ह्याची उत्तरं या निवडणुका बाजूला ठेवून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, इथल्या चेल्या चपाट्यांनी नव्हे, इथल्या चेल्या चपाट्यांना त्यांना मी खिजगणतीत धरत नाही, कारण त्यांच्या शीर्ष, कारण त्यांचा अध्यक्ष जाऊन कोण ठरत नाहीये. जगातला सर्वात मोठा पक्ष की ज्याला बरेच वर्ष झाली अध्यक्ष बदलताना नामुष्की आलेली आहे, तर भाजपने याचं उत्तर दिलं पाहिजे. दोन्हीचं प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं तपोवन तुम्ही कोणासाठी मारता आहात आणि आपल्या संसदेच्या सभागृहात वंदे मातरम का बोलायचं नाही याचं उत्तर आता भाजपने द्यावं.
उद्धवजी, तपोवनाचा जो विषय आहे म्हणजे अत्यंत महत्वाचा विषय म्हणजे तो पर्यावरणासाठी रस्त्यावर आंदोलन होतं, जे काही सांगण्यात जे काही सुरू आहे तिथे काय पुढे केलं जाणार, आपल्यातर्फे काय केलं जाणार किंवा आंदोलनाची?
नाही, मला पहिल्याचं उत्तर पाहिजे. हे उत्तर मी तुम्हाला एवढ्यासाठी बोलवलं की हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कळू द्या की भाजपचा ढोंगीपणा काय आहे. नुसते पैसा फेको आणि मत मिळवा, पैसा फेको तमाशा देखो, तसं पैसा फेको और वोट ले लो, हे जे काय त्यांचं चाललेलं आहे हा तमाशा तर खूप झाला. हे पैसे सुद्धा जनतेच्या खिशातले आहेत, पण ज्या गुरबीमध्ये हे वागतायत आणि वागताना वागतायत ते वागतायत, पण वरती हिंदुत्व आणि राष्ट्रप्रेमाचं जे काही ढोंग करतायत हे ढोंग किती काय त्याला वेगळी आहे ते ह्या दोन गोष्टीत मी दाखवलेलं आहे.
तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या प्रदूषणासंदर्भात म्हणतात, न्यायालयानं प्रश्न उपस्थित केल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या नोटिसा दिल्या.
मी न्यायालयाबद्दल बोलण्यासारखं आता काय आहे का? न्यायालयाबद्दल बोलून काय उपयोग होतोय का? त्याच्यामुळे कृपा करून मला न्यायालयाबद्दल प्रश्न विचारू नका, बोलून काय उपयोग होत नाही.
नेमकं बांधकामांना नोटिसा दिल्या,
पण आज सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका सुरू ठेवण्याचा निर्णय दिलाय.
आंदोलन वगैरे करणार का?
मी न्यायालयाबद्दल बोलून उपयोगच नाहीये, त्याच्यामुळे मला कृपा करून न्यायालयाबद्दल काही बोलायचंच नाहीये.
बांधकामांना मुंबई महानगरपालिकेने नोटिसा दिल्या, बिल्डर नियम पाळत नाहीत असं देखील सांगितलं. अशा पद्धतीने नोटिसा मुंबई महानगरपालिकेकडून देते आणि रस्ते देखील आजपासून धुवायला 3 दिवस डीप क्लिनिंग केलं जाणार आहे पर्यावरणाचं.
Deep clean
पहिलं त्यांचा भ्रष्टाचार स्वच्छ करा. हे वरवरची मध्ये त्या दिल्लीमध्ये दाखवलं होतं ना, ते फवारे मारत बसले होते, म्हणजे पाणी सुद्धा वेस्ट, पाण्याचा सुद्धा अपव्यय आहेतच त्याच्यात, आणि झाडं मारून तुम्ही प्रदूषण करता, म्हणजे हा नियोजन शून्य विकास जो आहे तो पहिला थांबवला पाहिजे. कारण आतापर्यंत आपल्याला जे सांगितलं होतं मी विकासाच्या विरोधात नक्कीच नाहीये, पण एक गोष्ट झाल्यानंतर एक गोष्ट सुधारेल. कुठे सुधारते? मेट्रोची बरीच कामं झालेली आहेत, तरी ट्रॅफिक कुठे कमी होतोय? ट्रॅफिक तसाच आहे. आम्ही जो कोस्टल रोड केला त्याचा फायदा किती होतोय आणि हे जे काही विकासाच्या नावाखाली जे करतायत त्याचा फायदा किंवा किती उपयोग होतोय हे लोकांना कळते.
एकीकडे मगाशी म्हटलं की महायुतीमध्येच सातबारे सुरू आहे आणि आताच्या सध्याच्या सुरू असलेल्या निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी महायुतीमध्येच एकमेकांच्या विरोधात पक्ष लढताना सगळ्या गोष्टींमध्ये
काल ठाकरे आणि तुमची भेट झाली.
नाही, मतांची बोली लावायची बाकी ठेवली आहे लोकांनी.
2 डिसेंबरपर्यंतची मुदत अंतर्गत वाद
म्हणजे तसंच झालंय की मतांचा तुम्ही लिलाव मांडल्यासारखं झालेलं आहे की हा एवढे पैसे देतो, हा एवढे पैसे देतो. हे कुठली लोकशाही आहे? म्हणजे मतांचा लिलाव आहे का हा?
उद्धवजी, याला जोडून एक प्रश्न होता.
दुसरीकडे महायुतीचे
निलेश राणेंनी स्टिंग ऑपरेशन केलं. निलेश राणे यांनी स्टिंग ऑपरेशन केलेलं भाजप पदाधिकाऱ्याच्या त्याच्या घरामध्ये पैसे सापडलेले आहेत.
हो, मग तेच मी बोलतोय ना की ही सगळी पैशाची गुरमी आता उघड झालेली आहे. मंत्री पैशाची उघडी बॅग ठेवून घरात बसतो, त्याच्यावरती काय कारवाई होत नाही. हे सगळे भ्रष्टाचार आता एवढे झालेले आहेत की हा भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. हे प्रदूषण त्याचं आहे.
काल राज ठाकरे आणि तुमची
स्वतः झालेली आहे. काय महापालिकेने
मी आज जो विषय बोललो तो महत्वाचा आहे, त्याच्यामुळे मला वाटते दोन विषय मी मांडले, त्याला आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण पोहोचवावं. भाजपच्या समजदार नेत्याकडनं मला त्याच्यावरती उत्तर अपेक्षित आहेत. कोणी आंडू पांडू बोलेल तर त्याला मी काही उत्तर वगैरे काही देणार नाही.
तपोवन संदर्भात तुम्ही शिवसेना म्हणून काय आवाज देणार
आरेमध्ये
हो, मी आज तर बोललेलो आहे आणि आवश्यकता लागली तर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल, पण प्रत्येक वेळेला रस्त्यावरती उतरूनच जर का न्याय मिळणार असेल तर निवडणुका घेऊच नका, रस्त्यावरती उतरा आणि न्याय मिळवा असं एक तुमचं घोषवाक्य करा.
का?
नॅशनल ग्रीन बिल्डिंग जैसी संस्था है, वहाँ पर भी आवाज उठाना आप उसको तपोवन के विषय को लेकर
अच्छा, नहीं, कुछ कुछ फायदा होने वाला है क्या? आज तक नहीं उठाया गया. आरे की जो बात मैंने की, कहीं कहीं मतलब कितनी बार हमने कोशिश की, लेकिन ये मानने के लिए तैयार नहीं. क्या चल रहा है? सिर्फ कॉन्ट्रैक्टर के लिए सब पेड़ भी काटो, सब काटो. अच्छा, तपोवन की जो मैंने बात की उसका टेंडर ही कल निकला है म्यूनिसिपालिटी का, वहाँ कन्वेंशन हॉल और सारी चीजें बनाने वाले हैं. इसका मतलब यही है कि एक जो कहावत है, मुंह में राम और बगल में छुरी, उसको थोड़ा बदली करना होगा, मुंह में राम और बगल में अदानी.
फाइनेंस मिनिस्टर अजीत पवार ओपनली अपने बयान दे रहे हैं कि मेरे पास फंड है, आप मुझे वोट दो, मैं आपको फंड दूंगा.
वही तो मैं कह रहा हूँ ना, अजित पवार जो फाइनेंस मिनिस्टर है उनको उप मुख्यमंत्री में नहीं मानता क्योंकि वो संवैधानिक पद है नहीं. अर्थमंत्री कहते हैं कि मेरे पास तिजोरी है, चंद्रकांत पाटिल कहते हैं कि तिजोरी वाला मालिक तो हमारे पास है, दूसरा दाढ़ी वाला वो तो खुजाते बैठा है दाढ़ी अपनी, तो उसके हाथ में क्या है वही उसको पता नहीं चल रहा है. पैसे की इतनी मस्ती आज तक महाराष्ट्र ने कभी देखी नहीं थी. तो ये सब खेल चल रहा है और लोगों की जो व्यथा है वो समझने के लिए इनके पास समय नहीं है. प्रचार के लिए घूम रहे, हेलीकॉप्टर से घूम रहे, सब घूम रहे, वोट मांगने के लिए घूम रहे, लेकिन जिन्होंने वोट दिया है उनकी कुछ जो कुछ सुख तो है नहीं, दुख ही है, व्यथा है, उसके बारे में क्या है? मैं खुद जाकर आया, ये क्यों नहीं जा रहे? जैसे मैं जाकर किसानों में बैठा, इनमें से किसी की हिम्मत क्यों नहीं होती जाकर वहां बैठने की?
एक प्रश्न उपस्थित झाला की महायुतीचे सर्व नेते प्रचारात असताना महाविकास आघाडीचे तुम्ही
सर, महायुति
अरे
देखील भाजप.
के भीतर और भी कुछ चीजें सामने आ रही है. भारतीय जनता पार्टी और शिवसेना के Eknath Shinde के गुट के नेता एक दूसरे के कुछ स्कैम एक्सपोज कर रहे हैं. संतोष बांगर ने 50 करोड़ दिए, इसके साथ नीलेश राणे ने कुछ
क्या कार्रवाई कौन करेगा? कौन है? आरोप भी वही करते हैं और खुद ही क्या जजमेंट भी वही देते हैं. फिर कोर्ट का काम क्या है?
एक तरफ नीलेश राणे.
बीजेपी के प्रदेश मुखिया कह रहे हैं कि 2 दिसंबर तक हमें स्थिति कायम रखनी है, उसके बाद हम जवाब देंगे. क्या आपको लगता है?
मतलब यूज एंड थ्रो. अभी वो थ्रो करेंगे तो कितने दूर तक जाएगा पता नहीं.
संजय शिरसाट भी खत्म हो गई है Eknath Shinde की और अजित पवार की उपयोगिता खत्म हो गई है बीजेपी के लिए.
उपयोगिता
अभी वो मैं तो अनुभव नहीं ले रहा हूँ, जिनके पास है उनको पूछो. लेकिन वो बातें बाद में. आज जो मैंने दो मुद्दे उठाए, एक तो बीजेपी का झूठा हिंदुत्व और झूठी देशभक्ति, जैसे मैंने कहा तपोवन की बात तो मैंने कही, लेकिन जो पार्लियामेंट की अधिसूचना आई है कि अब संसद भवन में वंदे मातरम नहीं कह सकते, ये कौन सी बात है? किसका दिमाग है इसके पीछे? और एक समय तो ऐसा था कि ये बीजेपी वाले तो चिल्ला चिल्ला कर कहते थे कि इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तो मेरे सांसद तो वहां जाकर वंदे मातरम कहेंगे, अगर बीजेपी में हिम्मत है तो मेरे सांसदों को बाहर निकाल कर दिखाएंगे, और अगर नहीं तो ये चीज जिसने की है वो कौन है उसको निकालो बाहर, भेजो ना उसको. उन्हीं की प्यारी भाषा कुछ होती ना कि उनको भेजो पाकिस्तान ना अभी फिर. तो ये बीजेपी का दोहरापन है. और मराठी में तर बोलतात ना ढोंगी, ढोंगीपणा आहे यांचं, इतका ना ये हिंदू है ना ये देशप्रेमी है.
सर, दारू में सर
चलो धन्यवाद.
उमरगा म्युनिसिपल कॉर्पोरेशन में शिवसेना और
एक आखिरी सवाल.
नहीं ठीक है, चलो बाद में इसके ऊपर करेंगे.
कांग्रेस की.
ये दो विषय महत्वपूर्ण है और फिर से एक बार सब लोगों को मैं धन्यवाद देता हूँ. आपके माध्यम से मैं पूरे राज्य को ये जानकारी देना चाहता था. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सर, प्रचार.